नमस्कार, मी संजीवनी सुनील थोरबोले. कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण एक नवीन विषय घेणार आहोत, तो असा की पंचमहाभूतांची मंदिरे, म्हणजे जी पंचमहाभूते तत्वे जी आहेत त्याची मंदिरे, शिवमंदिरे, तर त्याचं रहस्य काय आहे, तर आपण सुरुवात करूयात. ओम नमः शिवाय. आता पंचमहाभूते आणि त्याची अति प्राचीन अशी शिवमंदिरे आहेत, तर ती कशी आहेत? तर आता एक शब्द एक शब्द आपण घेतला त्यातला, तर नमः शिवाय ही पाच अक्षरं आहेत आणि पंचभूतांना ती दर्शवतात. तर ती कशी? तर पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश ही पंचमहाभूते आणि या समस्त प्रकृती पुरुषांनी बनलेली ही मंदिरे आहेत. मग ही कशी कुठल्या ह्याच्यावर अधिष्ठित आहेत? तर भगवान शिव हे त्यांचे अधिपती आहेत. अशी ही पंचमहाभूतांची मंदिरे आहेत, म्हणून त्यांना पंचमहाभूतांची भूतपती अशी मंदिरे ओळखली जातात. तर आता या याचं वैशिष्ट्य काय आहे, ती कुठे कुठे आहेत? ही वैशिष्ट्यपूर्ण अशी मंदिरे आहेत की पूर्वीपासून अतिप्राचीन मंदिरे आहेत ती, त्याची आपल्याला माहिती नाही आहे आणि याद्वारे मी तुम्हाला थोडक्यात ही माहिती सांगणार आहे. किंवा त्या पृथ्वी पंचमहाभूतांचा एकमेकांशी कसा संबंध आहे, ती मंदिरं कशी तयार झाली आणि ती कुठे आहे याची आपल्याला माहिती नाही, तर मी या कार्यक्रमाद्वारे तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. आता ही मंदिरं कशी, कुठे, कशी आहेत? तर ही पंचमहाभूतांची मंदिरांची स्थळं आहेत ती एक चितूर आंध्र प्रदेशामध्ये आहे. ते पहिलं मंदिर आहे कालहस्ती मंदिर म्हणून म्हणून आणि त्याचं तत्व आहे वायुतत्व. म्हणजे ही सुद्धा अशी पाच ती तत्वांची मंदिरे आपल्याला दाखवली ती अक्षांश रे रेखांशानुसार आहे. मग पहिलं मंदिर कालहस्ती मंदिर वायुतत्वाचं मंदिर आहे. दुसरं मंदिर आहे ते एकांबरेश्वर मंदिर, ते पृथ्वी तत्वाचं मंदिर आहे. ते मंदिर आहे आंध्र प्रदेशामध्ये आहे, कांचीपुरम येथे. तिसरं मंदिर आहे तिलई न नटराज मंदिर, हे आकाश तत्वाचं मंदिर आहे. ते तामिळ तामिळनाडूमध्ये चिदंबरम येथे मंदिर आहे. नंतर च चौथं मंदिर आहे ते जम्बुकेश्वर मंदिर, पाण्याचं मंदिर आहे. ते आहे त्रिचनापल्ली येथे आहे ते. नंतर च पाचवं मंदिर आहे ते अरुणाचल मंदिर आहे, अग्नी मंदिर आहे ते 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 तामिळनाडूमध्ये आहे, ति तिरुवन्नामलई येथे मंदिर आहे. ही पाच तत्व आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. ही पंचमहाभूतांची पाच मंदिरं ही पूर्वी होऊन गेलेली आहेत, खूप वर्षापूर्वी होऊन गेली आहेत. आपल्याला ती माहिती पण नाही आहेत, पण आपल्याला ती आज ती आपण माहिती करून घेऊयात. चोल राजांनी तिथे राज्य केलं होतं आणि त्या राज्या राजाने त्या मंदिराचं नूतनीकरण केलं.
आणि नूतनी नूतनीकरण केल्यानंतर ही जवळजवळ मंदिरं तीन हजार वर्षापूर्वीची जुनी मंदिरं आहेत आणि इतक्या लांब अंतरावरील ती मंदिरे आहेत, परंतु ती एकाच रेषेमध्ये अशी मंदिरं आहेत. थोड्या थोड्या अंतरावर तुम्ही पुढे गेलात तर ते मंदिर आपल्याला दिसून येतं. तर म्हणजे तेव्हा ते वास्तुविशारद म्हणतो ना, त्या वास्तुविशारदनी सुद्धा किती कल्पकतेने ते मंदिर उभं केलं आहे याची आपल्याला कल्पना येते. तर पहिलं मंदिर काय आहे, कुठलं आहे? कालहस्ती मंदिर. ते कुठे आहे? तर ते तिरुपतीपासून सदोतीस किलोमीटर अंतरावर प्राचीन मंदिर आहे आणि स्वर्णमुखी नदीच्या तीरावर आहे असं हे श्री कालहस्ती मंदिर. आणि हे मंदिर आहे वायुतत्वाचं. वायुतत्वाचं म्हणून मंदिर त्याला ओळखलं जातं. म्हणजे काय, तर वायुतत्वाचं मंदिर म्हणजे वायुरूपातील वायुलिंगम या रूपामध्ये भगवान शिव, भगवान शिवशंकर यांची तिथे आराधना केली जाते. आणि हे मंदिर कालहस्ती मंदिर आहे ते दक्षिणेतील कैलास म्हणून ओळखलं जातं. म्हणजे बघा, इतक्या प्राचीन असं हे मंदिर आहे आणि त्या मंदिराची ओळख आणि ते मंदिर वायुतत्वाचं आहे. म्हणजे बघा ना, तिथे कसं की श्री म्हणजे कोळी आणि काल म्हणजे साप, कालहस्ती तर हस्ती म्हणजे हत्ती. तर या तिन्ही जीवांनी आपल्या निस्वार्थपणे भक्तीने म्हणजे यांनी सुद्धा शिवाची शिवा भगवान शिव यांना प्रसन्न करून घेतलं होतं. बघा, म्हणजे मंदिराच्या गाभाऱ्यातील ज्योत जी ज्योत असते ती वारे असून देखील हलत नाही किंवा फडफडत नाही अशी ती. म्हणजे काय त्याचं रहस्य असेल हे आपण पुजारी सुद्धा जेव्हा मंदिराचं मुख्यद्वार करता बंद करताना सुद्धा दिव्याची ज्योत अगदी तशीच असते, स्थिर असं हे मंदिर असतं. आणि मग आतमध्ये त्या खिड तिथे खिडकी पण नाही आहे. म्हणजे आपण म्हणतो की वायू यायला पण जागा असते किंवा वारा येतो, पण खिडकीसुद्धा त्या मंदिराला नाही आहे. आणि अशी ही वायुलिंगमची ज्योत हलताना दिसते आपल्याला, ती हलताना पण दिसते, पण वायू पण नाही आहे तिथे. बघा ना, म्हणजे किती रहस्य आहे त्या मंदिरामध्ये. आणि हे लिंग आहे सफेद. वायू कसा असतो तर सफेद रंगाचा आपल्याला तो दिसतो. आपण कुठेही बाहेर फिरायला वगैरे गेल्यानंतर आकाशामध्ये जेव्हा आकाशाकडे लक्ष जातं तेव्हा सगळीकडे वायू हा भरलेला दिसतो, तो असा सफेद रंगाचा आपल्याला दिसतो. आणि असं हे मंदिर आहे वायुतत्वाचं. आता शिवतत्वाप्रमाणे पण वाश विश्वा म्हणजे आपण विश्वातील जे प्राणी मात्र आहेत ते त्यांना सुद्धा हे वायूचं वरदान आहे. तर ते कसं आहे, तर भगवान शिव यांना वायुलिंगमच्या रूपाने प्रकट व्हावे लागले.
वायुलिंगमच्या ह्याने प्रकट व्हावे लागले, म्हणून ते सफेद ज्योतीच्या रूपामध्ये प्रकट झाले, म्हणून त्याला कर्पूरलिंग या नावाने ओळखतात. कर्पूर हा आपला पांढरा शुभ्र असतो म्हणून कर्पूरलिंग कर्पूरलिंग म्हणून ओळखलं जातं. दुसरं, आता या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे आहे तर या मंदिराचं बांधकाम हे पाचव्या शतकातील आहे आणि त्याचे गोपूर आहे ते एकशे वीस फूट उंचीचे आहेत. आणि विजयनगरचा जो राजा होता त्या राजाने पंधराशे सोळामध्ये हे मंदिर बांधलं. म्हणजे तेव्हा तो राजा होता कृष्णदेवराय, कळलं ना. सा स्थापत्यकालीन असं ते मंदिर उत्कृष्ट कलेचा नमुना आहे. आपल्याला आता बघायचं झालं तर बघायला नाही मिळत, परंतु आपण कधी गेलो बघायला तर अवश्य पहा. हे मंदिर खूप छान आहे. हे मंदिर राहू केतूच्या पूजेसाठी प्रसिद्ध आहे. आणि या शिवलिंगाला वायुतत्व असल्यामुळे कधीही स्पर्श केला जात नाही, वायूला स्पर्श केला जात नाही. आणि ह्या मन या मंदिराचा पुजारी जो आहे तो सुद्धा वायूला स्पर्श करीत नाही. आणि अभिषेक वगैरे करायचा झाला तर त्यासाठी दुसरं लिंग ठेवलेलं आहे आणि त्याद्वारे त्या लिंगाचा किंवा जी काही प्रतिष्ठापना केलेली असेल शिवाची, त्या शिवतत्वाची पूजा केली जाते. आणि त्या गाभाऱ्यामध्ये एकच दिवा सतत तेवत असतो. असा हा गाभारा, तिथे कुठेही हवा नाही आहे, कुठेही हवा जरी आपल्याला दिसली दिसत नाही, म्हणजे ती जी ज्योत असते ना ती फडफडत नाही अजिबात. मुख्य द्वार जेव्हा बंद करतो तेव्हा हवेची कुठेतरी तिरीप असते, त्यांनी सुद्धा ती ज्योत फडफडत नाही. हे शास्त्रीय कारण आहे. असं हे वायुतत्वाचं जे कालहस्ती मंदिर आहे ते आपण पाहिलं. आता दुसरं जे मंदिर आहे ते एकांबरेश्वर मंदिर. आता ते एकांबरेश्वर मंदिर म्हणजे काय आहे, कसं आहे, कुठे आहे, त्याचं महत्त्व काय आहे? तर हे जे मंदिर आहे पृथ्वी तत्वाचं मंदिर आहे. आणि हे मंदिर आहे ते तामिळनाडूमध्ये कांचीपुरम येथे हे दुसरं मंदिर आहे. तामिळनाडूमध्ये कांचीपुरम येथे दुसरं मंदिर आहे. हे एकांबरेश्वर मंदिर आहे. आणि ह्या एकांबरेश्वर मंदिरामध्ये शिवाचे वालुक वालुकामय रूपामध्ये शिवलिंग आहे. शिवाचे वालुकामय रूपामध्ये शिवलिंग आहे म्हणून त्याला काय म्हणतात, पृथ्वीलिंगम. पृथ्वीलिंगम असं म्हटलं जातं किंवा या नावाने ओळखलं जातं. येथे शिवाचे एकांबरेश्वर मंदिर या नावाने श्रद्धेने पूजा करतात लोक. तर त्या एकांबरेश्वर नाव हे कसं काय पडलं, तर त्या एकांबरेश्वर मंदिरामध्ये एक आंब्याचा आंब्याचा मोठा वृक्ष होता आणि या मंदिराच्या उत्पत्तीबद्दल एक आख्यायिका आहे. ती अशी आहे की पुरातन काळी देवी पार्वतीने आंब्याच्या झाडाखाली बसून तपश्चर्या केली होती.
आणि भगवान शिवाने गंगा नदीला पार्वतीची सत्व परीक्षा घेण्यासाठी तिथे पाठवलं होतं. कारण का तर तिची तपश्चर्या भंग भंग करायची होती. पार्वतीची पार्वतीने जी तपश्चर्या केलेली होती ती तपश्चर्या भंग करण्यासाठी गंगे गंगा नदीला तिथे पाठवलं होतं. पण देवी पार्वतीने गंगेची प्रार्थना केली. ती प्रार्थना कशी केली? गंगेने तपश्चर्या भंग केली केली नाही, कारण तिने प्रार्थना केली होती की नको, मी खूप मोठी तपश्चर्या करते. तर देवी पार्वतीने शिवाच्या स्मरणार्थ काय सांगितलं की आंब्याच्या झाडाखाली वाळूचं लिंग जे आहे ते बनवलं आणि आज देखील तिथं ते पावित्र्य जपलं जातं. मग त्या वालुकामय लिंगाची झीज होऊ नये म्हणून कमी म्हणजे घनतेच्या मोगऱ्याच्या तेलाचा मोगऱ्याच्या तेलाचा वापर केला जातो तिथे. कमी घनतेच्या मोगऱ्याच्या तेलाचा वापर केला जातो. आणि हे मंदिर जवळजवळ इसवी सन सहाशे पासूनचे भारतातील अतिप्राचीन असं मंदिर आहे. बघा, त्या मंदिराची आपण आख्यायिका बघायला गेल्यानंतर ते मंदिर केव्हा कधीचं आहे ते आपल्या लक्षात आलं. आणि जवळजवळ हे आंब्याचं जे झाड आहे ते सुद्धा आतमध्ये तीन हजार वर्षापूर्वीचं झाड आहे आणि ते मंदिर ते झाड अजूनही आहे. म्हणून त्या तिथे जे मंदिर आहे त्याला एकांबरेश्वर मंदिर असं म्हटलं जातं. आता तिसरं जे मंदिर आहे ते मंदिर आहे श्री थि थिलई नटराज म्हणून मंदिर चिदंबरम येथे आहे. आणि ते मंदिर मंदिराचं तत्व जे आहे ते आकाश आहे, आकाश तत्वाचं मंदिर आहे. हे तिसरं मंदिर झालं. हे मंदिर कसं आहे, सरळ रेषेमध्ये आहे आणि दक्षिण दिशेत हे चिदंबरम या शहरात तिसरे मंदिर आहे आणि हे नटराज मंदिर म्हणून ओळखलं जातं. असं हे तिसरं मंदिर आहे आकाश तत्वाचं. तर हे मंदिर जवळजवळ चाळीस एकर जमिनीमध्ये दगडी परिसरात या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. आणि पतंजली ऋषींनी हे स्थापन केलं आहे. आपल्याला हे पण माहिती नाही आहे पतंजली ऋषींनी हे स्थापन केलेलं मंदिर आहे म्हणून. असं हे नटराज मंदिर आहे, आकाश तत्वाचं मंदिर आहे. आणि त्या मंदिरामध्ये भरतनाट्यमच्या जवळजवळ एकशे आठ अशा विभिन्न विभिन्न मुद्रा आहेत, कोरलेल्या आहेत, खांबावर कोरलेल्या आहेत. म्हणजे त्या अशा ह्या विभिन्न मुद्रांचं जरी आपण परीक्षण केलं तरी आपल्याला भरतनाट्यम हे नृत्य जे ही जी कला आहे ती किती मोठी आहे हे आपल्याला दिसून येतं. आणि भगवान शंकर नटराजाच्या रूपातील शिवप्रतिमेच्या उजव्या बाजूला जागा जी आहे तिला चिदंब चिदंबरा रहस्यम असं म्हणतात. चिदंबरा रहस्यम म्हणतात. मग या मोकळ्या जागेला सोन्याच्या चकत्यांच्या घरांनी सजवलं आहे. म्हणजे तिथे मोकळी जी जागा आहे आहे त्याला सोन्याच्या चकत्या लावलेल्या आहेत आणि ती आकारहीन आहे म्हणून ते आकाशतत्व आहे. आकारहीन असल्यामुळे आकाशतत्वाचं ते मंदिर आहे, म्हणून ते शिवतत्व, आकाशतत्वाची तिथे पूजा केली जाते. शिवतत्व म्हणून आकाशतत्वाची पूजा केली जाते. आणि चिदंबरम हा शब्द कसा आहे, तर चित्त म्हणजे सजगता, सजगता आणि अंबरम म्हणजे आकाश. आकाशाबद्दल असलेली ती जी सजगता आहे ते चिदंबरम. स्फटिकातील लिंग आहे ते मोकळ्या गाभाऱ्याची म्हणजे शिवाच्या निराकार रूपाची तिथे पूजा केली जाते. निराकार रूप आहे, आकाशतत्व आहे, म्हणून त्या निराकार रूपाची तिथे पूजा केली जाते. असे हे आकाशतत्व आहे आणि हे तिसरं मंदिर आहे. हे आकाशतत्व हे तिसरं रूप आहे. आता चौथं मंदिर जे आहे ते कुठे आहे, तर जंबुकेश्वर मंदिर. हे मंदिर तिरु तिरुवने वनैकल कवल त्रिची ताम तामिळनाडू येथे आहे. आणि हे तत्व आहे आप. आप म्हणजे पाणी, हो की नाही, आप म्हणजे पाणी. तर येथे काय झालं, भगवान शिवाची अप्पुलिंगम अप्पुलिंगम या जलतत्व रूपामध्ये आराधना केली जाते. आणि या मंदिराच्या गाभाऱ्यात शिवलिंगाची खालून शिवलिंगाच्या खालून पाण्याचा प्रवाह आहे. या मंदिरामध्ये शिवलिंगाच्या खालून पाण्याचा प्रवाह वाहत असतो आणि या जलप्रवाह प्रवाहात लिंग बुडालेले असते. हे मंदिर फार मोठे म्हणजे तेरावं मंदिर आहे हे खरं तर, आणि अठरा एकर परिसरामध्ये हे मंदिर आहे. आणि जलप्रवाहामुळे ते मंदिर कधीही सुकत नाही किंवा त्याच्यामध्ये त्या शिवलिंगावर कोरडेपणा हा कधी नसतो. सतत कायम ते धारांनी असं भिजलेलं असतं. असा हा जलप्रवाह अखंड रूपामध्ये सुरू असतं, असं हे शिवलिंग आहे. आता पाचवं जे मंदिर आहे ते अरुणाचलेश्वर मंदिर. मग ते मंदिर कुठल्या तत्वाचं आहे आणि कुठे आहे, तर ते मंदिर आहे अन्नामलई टेकड्या, तिरुवन्नामलई, तामिळनाडू येथे आहे. खूप लांब आहेत मंदिरं, पण या गोष्टी आपल्याला माहिती नसतात, त्या माहिती आपण करून घेऊया. हे तत्व आहे अग्नीचं तत्व आहे. अशी ही मंदिरं आहेत शिवाची, अग्नितत्व आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, अग्नी, असं हे अग्नितत्व आहे. तर ते कसं की अरुणाचल मंदिर हे भगवान शिव यांनी बहाल केलेलं अग्निलिंगाचे प्रतिनिधित्व करत असतं ते.
करणारे किंवा अग्नितत्वाला समी समर्पित होणारे हे मंदिर आहे. सर्वात जास्त भक्त तिथे दर्शनाला येतात. म्हणजे अग्नितत्वाचं काय महत्त्व आहे, ते कसं आहे, तर याची कथा अशी आहे. तर एकदा पार्वती देवीने गमतीने भगवान शिव यांचे नेत्र बंद केले. गमतीने केले हा म्हणजे तिथे तिला काही असं जाणून घ्यायचं असेल म्हणून तिने ते गमतीने भगवान शिवाचे, शंकराचे नेत्र बंद केले. आता तेव्हा काय झालं मग अचानक आपल्याला या गोष्टी माहिती नाहीत, पण या आपण याला जेव्हा अशा छोट्या छोट्या कथा वाचतो त्यातून या गोष्टी आपल्याला लक्षात येतात. तर संपूर्ण ब्रह्मांडावर हजारो वर्ष काळोख पसरला. बघा हां, म्हणजे नेत्र बंद केल्यामुळे काय परिणाम होतो, तर संपूर्ण ब्रह्मांडावर हजारो वर्ष काळोख पसरला आणि त्यांच्या भक्तांनी केलेल्या तपश्चर्येनंतर भगवान शिव यांनी तिरुवन्नामलई येथील अन्नामलई हे या म्हणजे अन्नामलई या टेकडीवर जे अग्नी मंदिर अग्निस्तंभाच्या रूपामध्ये प्रकट झाले आणि भगवान शिव यांच्या अग्नितत्वाच्या अग्नितत्वाचं महात्म्य सांगणारी ही कथा आहे. म्हणजे अग्नी अग्नीचं स्वरूप कसं आहे, तर भगवान शिव आणि भगवान ब्रह्मा यांच्यामध्ये वाद झाला की कोण श्रेष्ठ आहे, आणि वाद निर्माण होऊन भगवान शिव यांनी अग्निरूपामध्ये प्रकट होऊन दोघांपैकी असं त्यांना सांगितलं की आपलं उगमस्थान कोण शोधेल तो श्रेष्ठ असं सांगितलं. म्हणजे त्या दोघांना शोधायला सांगितलं. दोघंही उगम शा स्थान शोधण्यामध्ये अपयशी ठरले. ते शोधायला लागले परंतु त्यांनाही आपलं उगमस्थान शोधता आलं नाही. तर विष्णूने अयशस्वी झाल्याचे मान्य केले आणि ब्रह्माने सुद्धा आपण कळस शोधल्याचे खोटे सांगितले. ब्रह्मा पण खोटे बोलले तेव्हा, आणि विष्णूने सांगितलं की मी नाही बाबा, हे उगमस्थान मी शोधण्यामध्ये अयशस्वी झालेलो आहे. आता त्याची शिक्षा म्हणून काय झालं, तर पूजा अर्चा करण्यासाठी ब्रह्माचं एकही मंदिर या पृथ्वी तलावर असणार नाही असे भगवान शिव यांनी सांगितले. किती हे झालं बघा. तर अरुणाचलेश्वर अरुणाचलेश्वर देवता भक्तांचे कर्मदोष दूर करून त्यांना ज्ञानप्रकाश आणि सकारात्मक ऊर्जा तिथे मिळते. असं हे अग्नितत्वाचं मंदिर आहे. आणि मग ही पंचमहाभूतांची जी मंदिरे आहेत ती अद्व अद्वितीय आहेत, आश्चर्यकारक आहेत आणि अद्भुत अशी आहेत. आणि याच्यामधून हे पृथ्वी जी शिवतत्वाची जी मंदिरं आहेत ती निर्माण झालेली आहेत. मी याद्वारे म्हणजे या व्हिडिओद्वारे ही माहिती देण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे आणि या पंचमहाभूतांच्या शिवतत्वाला नमस्कार करते आणि मी माझ्या वाणीला विराम देते. अशी ही पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश अशी पंचमहाभूतांची तत्वे आपल्या इथे आहेत आणि ती कुठे कुठे आहेत, कुठल्या एक एका सरळ रेषेत अंतरावर आहेत याची माहिती आज मी तुम्हाला दिली आणि मी आज इथेच माझ्या वाणीला विराम देते. पुढच्या वेळेस आपण वेगळा विषय घेऊयात. नमस्कार.